केंद्र शासनाने आणलेला जनसुरक्षा कायदा सामान्य नागरिकांच्या हिताचा नसल्याचा आरोप करत भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने आंदोलन केल्या आहेत त्यांच्या मागण्यांबाबत ऍडव्होकेट अभय टाकसाळ यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे आपल्या देशामध्ये दोन लांडगेत आणि त्या दोन लांडग्यांचं नाव आहे अदानी आणि अंबानी यांना आज पूर्ण देश चरायचा आहे त्यांना या देशाला लुटायचं आहे शेतकऱ्यांच्या जमिनी लुटायच्या आहेत विजेच्या नावानं स्मार्ट मीटरच्या नावानं लोकांच्या कमाईवर टाका टाकायचा आहे पाणी लुटायचं आहे त्याचबरोबर या देशाची संपत्ती लुटायची आहे बँकेमधला पैसा लुटायचा आहे आणि हे जनतेला लोट लुटत असताना गोरगरिबांना लुटत असताना जे कोणी मध्ये येतात ते आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत डावे आहोत आंबेडकर आंबेडकरवादी आहोत संविधानवादी आहोत हे सगळे संविधानवादी डावे आंबेडकरवादी कार्यकर्ते या सरकारच्या आणि या ला, या, या लांडग्यांच्या आणि गोरगरिबांच्या मध्ये उभे राहतात लाल झेंडा निळा झेंडा घेऊन उभे राहतात आणि म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी यांनी इंग्रजांनी आणलेला होता तसा एक जनसुरक्षा विधेयक आणलेला आहे हा पूर्णपणे संविधान विरोधी आहे घटनेतील सर्व मूलभूत तत्वांना हरताळ फासणारा आहे आणि जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याचा गळ गळा गड़, गड़, घोटणारा हा कायदा आहे आणि त्यामुळं आज बावीस एप्रिल रोजी आम्ही संबंध महाराष्ट्रभर सर्व संविधानवादी आज निदर्शन करून हा काळा कायदा परत घ्या या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेला आहोत परंतु जनतेला आपल्या चॅनल मार्फत सांगू इच्छितो की हा काळा कायदा आला जरी आम्हाला जेलमध्ये जरी टाकलं आमच्यावर काय वाटते ती कारवाई जरी केली तरी आम्ही जनतेची साथ दिल्याशिवाय राहणार नाही जनतेनं कुठल्याही प्रकारे घाबरून जाऊ नये या लांडग्यांच्या आणि जनतेच्या मध्ये आम्ही उभे आहोत त्याच्यामुळं फडणवीसांना हा मनोवादी कायदा संविधान विरोधी कायदा मागे घ्यावाच लागेल मित्रांनो ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद